मुंबई-नाशिक महामार्गावरील भिवंडी ठाणे बायपास रस्त्यावरती पहाटे 5:15 वाजताच्या सुमारास नाशिकच्या दिशेनं जाणारा ट्रक स्टेरिंग लॉक झाल्यानं इंजिन आणि चेसिस वेगळी होऊन ट्रकमधील सर्व पावडर ही रस्त्यावरती पडल्यानं महामार्गावरील वाहतूक ही विस्कळीत झाली होती. 3 तास विस्कळीत झाली. वाहतूक पोलिसांनी क्रेनच्या सहाय्यानं ट्रक बाजूला करून अग्निशामक दलाच्या मदतीनं तेथील रस्त्यावर पडलेली पावडर बाजूला सारली आणि नंतर सुमारे 3 तासांनी या रस्त्यावरील वाहतूक सुरळीत झाली. मुंबई-नाशिक महामार्गावरील वाहतूक आपण बघतो कशा प्रकारे ठप्प झालेली होती. ओवली गावानजीक कंटेनर हा उलटला. स्टेरिंग लॉक झाल्यानं कंटेनर पलटी झाल्याचं कळतंय. नाशिकच्या दिशेनं जात असताना हा अपघात झाला आणि त्याच्यानंतर मात्र वाहतुकीचा प्रचंड खोळंबा. अग्निशमन दलाची एक गाडी मग घटनास्थळी दाखल झाली आणि आपण बघतोय रस्त्यावरती सांडलेली ही पावडर कशा प्रकारे बाजूला केली गेली. अग्निशमन दलाची एक गाडी मग घटनास्थळी दाखल झाली आणि ट्रॅफिक पोलिसांनी देखील तिथे प्रचंड मेहनत घेतली आणि त्याच्यानंतर वाहतूक पूर्ववत करण्यात आली. संजय भोईर माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. संजय, काय अधिकची माहिती?
वैभव, सकाळी 5:15 वाजता ही घटना घडलेली आहे. नाशिकच्या दिशेने जाणारा हा ट्रक होता आणि त्या ट्रकच्या ड्रायव्हर भरधाव असल्या कारणानं त्यावेळेसच त्याचं स्टेरिंग लॉक झालं तर बोललं जातं. त्या स्टेरिंग लॉक झाल्यामुळे त्याचा गाडीवरील ताबा सुटला आणि पिंपळास या ठिकाणी जो रेल्वे ब्रिज आहे त्या ठिकाणी तो जाऊन धडकल्यानंतर मागची चेसीसवरचा जो संपूर्ण ट्रकचा जो सांगाडा होता तो कलंडला रस्त्यावर आणि तो कलंडल्यामुळे त्यामध्ये असलेली जी पावडर होती, काच बनवण्यासाठी घेऊन चाललेली पावडर, ती संपूर्ण रस्त्यावर पसरली होती. त्यामुळे सुमारे 3 तास येथील वाहतुकीचा खोळंबा झाला होता पहाटेच्या सुमारास. परंतु पोलीस, कोनगाव पोलीस असतील, वाहतूक पोलीस असतील आणि भिवंडी अग्निशामक दल यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत तिथली सर्व ती वाळू जी होती, रस्त्यावरती पडलेली पावडर ती बाजूला सारली आणि त्या ठिकाणी संपूर्ण रस्ता हा पूर्ववत करून पुन्हा वाहतूक सुरू झालेली आहे.
नक्की संजय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण TV9च्या प्रेक्षकांना दाखवतोय कशा प्रकारे पावडर रस्त्यावरती पडलेली होती आणि असं असताना मग अग्निशमन दलाच्या जवानांनी आणि तसंच ट्रॅफिक पोलिसांनी अपार मेहनत घेऊन रस्ता क्लिअर केलाय. मुंबई गोवा महामार्गावरती कासर्डे येथे भीषण अपघात झालाय. अपघातामध्ये आराम बसची सिमेंट वाहतूक करणाऱ्या ट्रकला मागून जोरदार धडक बसल्यानं आराम बस चालक जागीच ठार झाला. सकाळी 7च्या सुमारास हा अपघात झाला. महामार्गावरती मोठ्या प्रमाणात धुकं असल्यानं अपघात झाल्याची शक्यता वर्तवली जाते.
आणि समोरचे दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे हा भीषण अपघात झाला. सकाळी सध्या थंडीचे दिवस आहेत, प्रचंड धुकं पडतंय आणि असं असताना सिंधुदुर्गामधल्या कासार्डे इथं हा भीषण अपघात झालाय.